महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
चिरनेर ते खारपाडा रोडवर मयत अवस्थेत मिळालेल्या अनोळखी महिलेची ओळख पटली असून या महिलेचा खून केल्याचे आरोपीने कबूल केले. सदर उरण पोलिसांनी केलेल्या कारवाईत मयत महिला पूनम चंद्रकांत क्षीरसागर वय वर्ष सत्तावीस हिचा टॅक्सी चालक निजामुद्दीन अली राहणार नागपाडा याच्यासोबत प्रेमसंबंध होते. दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी जे जे हॉस्पिटल मुंबई येथून निजामुद्दीन अली यांनी पूनम हिला फिरायला जायचे सांगून टॅक्सीमधून खडवली कल्याण येथे नेऊन जीवे ठार मारले व रात्री एक वाजताच्या सुमारास चिरनेर येथे येऊन मृतदेह टाकून दिले. सदर आरोपी निजामुद्दीन अली याला दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अटक करण्यात आली असून त्याची दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आली आहे. अशा प्रकारे चोवीस तासात महिलेची ओळख पटवून खुनाचा उलगडा केल्यामुळे उरण पोलिसांचे कौतुक होत आहे. सदरची कामगिरी ही नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे, सहपोलीस आयुक्त संजय सिंह एनपुरे, पोलीस उप आयुक्त परिमंडळ दोनचे विवेक पानसरे, सहाय्यक पोलीस आयुक्त पोर्ट विभाग विशाल नेहुल यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक उरणचे सतीश निकम, पोलीस निरीक्षक गुन्हे विभागचे सूर्यकांत कांबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गुन्हे प्रगटीकरण शिवाजी हुलके, पोलीस उपनिरीक्षक गुन्हे प्रगटीकरण संजय राठोड, रुपेश पाटील, प्रमोद कोकाटे, रियाज शेख यांनी सदरचे गुन्हे उघडकीस आणले आहे. विंधणे ग्रुप ग्रामपंचायतीच्या सर्वांगीण विकासासाठी उरणचे आमदार महेश बालदी यांनी सहा कोटी साठ लाखांचा निधी विविध विकास कामांसाठी मंजूर केला आहे. परंतु उरण पंचायत समिती, ग्रामविकास अधिकारी आदी संबंधित प्रशासनाच्या दुर्लक्षितपणामुळे सदरची विकास कामे ही अत्यंत निकृष्ट दर्जाची होत आहेत. त्यात विंधणे ते खालचापाडा या मुख्य रस्त्याच्या काँक्रिटीकरणाला एक महिन्याच्या आतच तडे गेल्याने नागरिकांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली आहे. एकीकडे निधी आणण्यासाठी आटापिटा होत असताना दुसरीकडून निधीतून होणाऱ्या विकास कामांची दुरवस्था होत असल्याने ग्रामस्थ नाराजी व्यक्त करीत आहेत. उरणमध्ये गुरुवारी दोन ठिकाणी मृतदेह सापडले तर दोन ठिकाणी अपघात झाले. जांभूळपाडा येथील ज्ञानेश्वर यार्डजवळ यशवंत माया वर्तक हे एका चालकाला कागदपत्र देत असताना विरोधी बाजूने वाहन येऊन यशवंत वर्तक यांना धडक दिली. या अपघातात यशवंत वर्तक यांचे जागीच निधन झाले. तर दुसरा अपघात करळफाटा येथे बोलेरो जीपला एका अज्ञात वाहनाने पाठीमागून धडक दिल्याने बोलेरोमधील चालक नौशाद फरमान मंसुरी याचा या अपघातात निधन झाला. दोन वेगवेगळ्या अपघातात झालेले दोन मृतदेह व दोन वेगवेगळ्या ठिकाणी मिळालेली दोन मृतदेह हे चारही मृतदेह गुरुवारी एकाच वेळी उरण ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणल्यामुळे पोलिसांची चांगलीच दमछाक झाली होती. उरण तालुक्यात अगोदर जासई, धुतुम, चिरनेर, कळंबुसरे सह इतर गावात चोरांनी हैदोस घातला होता. आता चोरट्यांनी दिघोडे गावात शिरकाव करून चोरी करण्याचा प्रयत्न केलाय. मात्र रहिवाशांच्या प्रसंगावधानामुळे चोरांचा डाव फिरून ते फरार झाले आहेत. मात्र या दोन चोरांचे फुटेज सीसीटीव्हीमध्ये कैद झाले आहेत. चोरट्यांचा वावर उरणमध्ये वाढल्याने संबंधित प्रशासनाने तात्काळ कारवाई करून उपाययोजना करण्याची मागणी नागरिक करीत आहेत.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid Shodh live चॅनल आणि दाबा बेल आयकन.